तर लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळाला, मात्र लाडक्या बहिणींचं ज्या अंगणवाडी सेविकांनी अर्ज भरले त्याच भत्त्यापासून आता वंचित राहणार आहेत. लाडक्या बहिणींचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना अर्धाच निधी मिळालेला आहे. एवढंच नाही तर हा अर्धा निधी सुद्धा मिळण्यासाठी 7 महिने लागल्याची खंत सेविकांनी व्यक्त केलेली आहे. सरकारनं प्रत्येक अर्जासाठी प्रोत्साहन भत्ता म्हणून 50 रुपये देण्याचं जाहीर केलं होतं, मात्र अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि अंगणवाडी पर्यवेक्षकांना अर्ज भरल्याचा अर्धाच निधी मिळाला. तर लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळाला, मात्र लाडक्या बहिणींचं ज्या अंगणवाडी सेविकांनी अर्ज भरले त्याच भत्त्यापासून आता वंचित राहणार आहेत. लाडक्या बहिणींचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना अर्धाच निधी मिळालेला आहे. एवढंच नाही तर हा अर्धा निधी सुद्धा मिळण्यासाठी 7 महिने लागल्याची खंत सेविकांनी व्यक्त केलेली आहे. सरकारनं प्रत्येक अर्जासाठी प्रोत्साहन भत्ता म्हणून 50 रुपये देण्याचं जाहीर केलं होतं, मात्र अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि अंगणवाडी पर्यवेक्षकांना अर्ज भरल्याचा अर्धाच निधी मिळाला.